नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात का? आज शनिवार, 30 तारीख. आज बड्डे माझा, त्याच्यामुळं आज खालच्या गणपतीची आम्ही आज आरती घेतली. ज्योत्स्ना सकाळी सकाळी जाऊन खाली गणपती पुढं रांगोळ वगैरे काढून आली. तो तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो. मी उशिरा उठलो आत्ताच. मग आता हे बघा कसं दिसतंय. ज्योत्स्ना चालू आहे तयारी अजून. हे बघा, गजरा बिजरा लावून मस्त. पिल्या झोपला अजून. आता त्याला उठवायचं, मग आरतीला जायचं, त्याला आंघोळ घालून मग न्यायचं. तर चला, तुम्हाला दाखवतो आरती वगैरे कशी होती काय नाही, ते रांगोळ वगैरे कशी काढली जोशनानं. हे बघा, घरच्या देवांची पण पूजा केली आम्ही. दिसतंय का? मस्त आहे ना?
आता फक्त इथलं झाडायचं राहिले, त्याच्यामुळे पिलू झोपलाय. आता तो उठल्यावर थोडंसं पुसून पण घ्यावं, हे का नाही?
मस्तपैकी हे बघा, आरतीचं ताट, प्रसाद केलेलं आहे. असं इकडं गणपतीला मोदक, लाडू, हे कणीस, उदबत्ती, हा प्रसाद.
आता काय फुल नाही मिळालं जास्वंदाचं.
हा फुल त्यांच्यात जास्वंदाचं फुलच भेटलं नाही आम्हाला काल.
नाही, आपल्याला जेव्हा येईल ना झाडाला तेव्हा आपण
मग ते कमळाचंच फुल आणलं आम्ही, ते मोठं गुलाबाची फुलं वगैरे मस्तपैकी. पिलो उठ रे, चल आपल्याला जी बाप्पाला जायचंय का नाही?
दादू.
पिलो, जी बाप्पाला जायचंय, <clears throat> आरती करायला जायचं का? चल तिकडून मामा येऊ लागले, आधी येऊ लागले, चल चल रे. हे बघा, अजून हिचं चालूच आहे. बघ इकडं.
काळी सावळी ना, थोडासा मेकअप चाललाय.
लाल दिसला त्याच्यात.
नाही, ते फाउंडेशन.
त्याच्यात रेड कलर दिसतोय.
आता लाल साडी घातली म्हणला.
किती बी फोकस लावा. काय रे, काय पिलू? आमच्या पिलूचा गणपती बाप्पाला कसा करतोय, काय करतोय, ह्यालाच कळत नाही. कुठे गेले रे?
नथ वगैरे नको ना घालू.
पिलू.
हं?
चल गणपतीकडे जायचंय हा?
नथ वगैरे नको ना घालू.
नाही, नको. जी बापाकडे जायचं का नाही? चल चल चल, तू मामाची गाडी वाजली, खाली आले मामा.
थोडं पावडर लावते.
किती लावती? एवढं लई लावू नको.
काय?
बघा कसं दिसतंय त्याच्यात आरशात.
छान दिसताय.
छान दिसत.
मस्त. हॅपी बर्थडे आहो.
Thank you, thank you, thank you. तर चला, तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवतो. नाश्ता वगैरे करायचा आहे अजून. आम्ही मुरमुरा वगैरे आणला इथं. तर संतोष ते आल्यावर नाश्ता करायचा. आरती झाल्यानंतर नाश्ता करायचा. ए, काय बसलाय रे तुम्ही बघत? तुम्हाला यायचं का आरतीला? यायचं का?
काय करणार तुम्ही असं?
चला, यांना बाहेर अडकावतो. जर चहा वगैरे पितो, खाली आरतीला जातो. तुम्हाला दाखवतो तिथली रांगोळ, आरतीचं मी हे केलेलं ठेवलेलं वगैरे सगळं.
म्हणजे अजून झोपेतच वाटतं, रांगोळ म्हणताय.
रांगोळ दाखवतो काढलेली जोशनानं आणि आरतीचं पण दाखवतो.
हो हो चला आता आम्ही आरती करणार आहे थोड्या वेळानं.
कसा दिसतोय आमचा मेकअप कसा दिसतोय सांगा आम्हाला.
हे जरा गोरे आहेत, मी काळी सावळी आहे. पिलू झोपला, आता त्याला आवरायचंय. चला तर मग आरतीलाच भेटूया. चला.
चला, खाली दाखवतो गेल्यानंतर तुम्हाला.
हो.
अशी रांगोळ काढली बघा. अशी. इथं पण काढली.
काय झालं?
दिसना पण इथं बसली.
आता जायचंय.
आता जायचंय आरतीला. संतोष शिवलाला तिकडून सगळेजण येते, तर मग आरतीला जायचं, हे ठेवायचं आपलं प्रसाद. जोशना इथं बसली.
चला, मला आरती करायची हो.
तुलाच करायचं का? मला नाही. इथं आपल्या गणपतीला पिल्या बसला तिथं मंदिरात ह्याच्यापाशी.
पिलू कुठे गेला?
इथं बघा हे ठेवलंय, असं डेकोरेशन केलंय. ते मग आपले देव पण बघितले. इथं असं स्वामी समर्थ, असं विठ्ठल रुक्मिणीच्या मस्त खाली पण देव आहेत. चला आता त्याने आल्यावर तुम्हाला दाखवतो. आरतीचं घेतो थोडं, दाखवलं. चला बाय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची हो उटी सिंदुराची. कंठी झळके मुक्ता फळांची. जय देव जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित कोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुणझुणती नूपुरे, रुमझुमती नूपुरे, चरणी घागरी हार. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगल.